नाशिकच्या शरणपूरला हवेत गोळीबार, कोयत्याने रिक्षावरही हल्ला, एक आरोपी अटक. बातमी नाशिक येथून. सविस्तर वृत्त असे की शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या शरणपूर सिग्नल परिसरातील येथील सोमवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास 5 ते 6 जणांच्या टोळक्याने हातात कोयते घेऊन, बाटल्या घेऊन नगरीत शिरले आणि दोन रिक्षांची तोडफोड करत, आरडाओरडा करत, शिवीगाळ करून पसार झाले. यावेळी एकाने त्याच्याजवळ असलेल्या गावठी पिस्तूलमधून हवेत गोळीबार केल्याचा दावा देखील येथील रहिवाशांनी केला आहे. पोलिसांनी एका संशयिताला रात्री ताब्यात घेतले आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बेथेल नगरीत रात्री वाहन तोडफोड व गोळीबाराच्या घटनेने तणावाचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत दहशत माजवणाऱ्या गुंडांच्या टोळक्याने मोटारीतून पळ काढला. त्यांच्याशी बाटली फोडून शिवीगाळ करत हवेत गोळीबार केल्याचे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा पोहोचला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमला पोलिसांकडून पाचारण करण्यात आले होते. संत आंद्रिय वसाहतीतील गल्लीत ज्या घरापुढे हवेत गोळीबार करण्यात आला, त्या ठिकाणी फॉरेन्सिक तज्ज्ञाकडून बारकाईने शोध घेण्यात आला. यावेळी काही संशयास्पद वस्तू घटनास्थळावरून संकलित केल्या आहेत. त्यानुसार गोळीबाराची पडताळणी सुरू आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.